नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सर्वात प्रथम तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सो नवरात्री असल्यामुळे आता उपास तपास तर चालू झालेले असतात, पण रोज रोज काय करायचं, रोज खिचडी खाऊन आलाय कंटाळा, तर मग नवीन काहीतरी करायला पाहिजे. आज आपण बघणार आहोत उपवासाची थाळी. सो उपवासाच्या थाळीमध्ये आपण बनवणार आज वरीचे डोसे. सो ही वरीचे तांदूळ मी घेतलेले आहेत आणि हे आपल्याला भिजवायचे आहेत बारा तासासाठी. तर मी आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतेय. हे जे उपवासाचे पदार्थ आहेत मला दुसऱ्या दिवसासाठी जर बनवायचं असेल तर मला आदल्या दिवशी हे भिजत घालायचं आहे. तांदूळ बुडतील एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे तांदूळ आपल्याला जवळजवळ बारा तास भिजवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला साबुदाणे सुद्धा भिजवून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये मी व्यवस्थित स्वच्छ धुवून आधी घेतलेले आहेत, नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी शिपडून ते भिजण्यासाठी ठेवणार आहे. सो हे दोन्हीही व्यवस्थित बारा तासापर्यंत भिजणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचे आहे पुढची तयारी. सो हे मी ठेवून देते आणि मग दुसऱ्या दिवशी आता आपले हे जे वरीचे तांदूळ आहेत ते व्यवस्थित भिजलेले आहेत, साबुदाणे सुद्धा व्यवस्थित भिजलेत, बघा मोकळे झालेले आहेत व्यवस्थित. तर आता आपल्याला ह्याचं बारीक असं पीठ करून घ्यायचंय जे आपल्याला डोशासाठी लागणार आहे. सो वरी सुद्धा व्यवस्थित भिजले, पण आता हे जे पाणी आहे ते जास्त आहे. सो ह्याच्यातलं पाणी आपल्याला आधी काढून टाकावं लागेल. वरी व्यवस्थित छान भिजलेली आहे त्यामुळे डोसे सुद्धा कसे मस्त होणार आहे. तर आता हे तांदळातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि आता हे आपण मिक्सरमधनं ग्राइंड करून काढायचे, बारीक अशी पेस्ट बनवायची. डोशाला जसं बॅटर लागतं तसंच याच्यामध्ये मी पाण्याचा वापर नाही करणार आहे. लागलं तर तुम्ही नंतर टाकू शकता, पण आधी एकदा फिरवून घ्या. हे मी एकदा ते दोनदा फिरवून घेतलेले आहे, मला अजिबात पाण्याची गरज लागलेली नाही. अतिशय मस्त स्मूथ असं टेक्स्चर जे आपल्याला डोशाला हवं आहे ते तयार झालेलं आहे. ही अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. आणि मग हे एका पातेल्यात आपण घेऊया काढून आणि मग नंतर पुन्हा जे साबुदाणे भिजत घातलेले होते आपण साबुतांदूळ ते सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत. पण ह्यातले थोडे साबुतांदूळ मी पेजेसाठी बाजूला काढून ठेवलेले आहेत. सो आपण आज साबुदाण्याची खीर सुद्धा मस्त बनवणार, पेज म्हणा खीर म्हणा, पण छान अशी बनणार आहे आज. आज उपवासवाल्यांची मात्र मज्जा आहे. तर आता हे व्यवस्थित दोन मिनिटापर्यंत आपण हे फेटून घ्यायचे आणि नंतर मग रेस्ट करायला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण तयार करूया बटाट्याच्या भाजीची तयारी. उपवासाची भाजी बनवण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक ते दीड चमचा जिरं घेतलेलं आहे. सो जिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त हवं, बारीक करून घेऊया.
हे बघा, मस्त बारीक झालेले, छान जिऱ्याचा असा वास येतोय. आणि आता आपल्याला कापायचे बटाटे. सो बटाटे मी उकडून घेतलेली आहेत, त्याचे काप करून आपल्याला आधी घ्यायचे आहेत. सो काप करते मी तोपर्यंत, पण पटकन चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला सगळेच व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. बेल आयकॉन दाबा, ऑल या बटनावरती क्लिक करा म्हणजे सर्वात पहिले नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला येईल आणि तुम्ही अशा नवनवीन व्हिडिओज व्हिडिओज ज्या आहेत ना त्या या चॅनलवरती बघू शकता. आता आपण करूया बटाट्याची भाजी उपवासाची. त्यासाठी मी घेतलं होतं तूप साजूक. हे तूप जे आहे ते जास्त नाही, अगदी दोन ते अडीच चमचे तूप घेतले. त्याच्यामध्ये आपण मिरचीची जी पेस्ट केली होती ती टाकलेली आहे, बटाटे टाकले आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हाताला हे घ्यायचं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून. हे व्यवस्थित हलवल्यानंतर पूर्ण शिजल्यानंतर म्हणजे वाफ वगैरे आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही टाकू शकतो किंवा नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. सो भाजी झालेली आपली रेडी. आता आपण काढणार आहोत डोसे. सो डोस्याचं बॅटर बघा एवढं पातळ माझं झालं, ह्याच्यात पाण्याचं कुठलंही मी प्रमाण ॲड केलेलं नाही. जेव्हा साबुदाणे तुम्ही ग्राइंड करता तेव्हा मात्र तुम्हाला पाणी ॲड करावं लागतं, पण खूप जास्त ॲड करू नका. कन्सिस्टन्सी व्यवस्थित आपली राहिली पाहिजे आणि मग मस्त डोसे तयार होतील. साबुदाणा जेव्हा ॲड आपण बारीक करतो तेव्हा मात्र याच्यामध्ये पाणी आपल्याला टाकायचं अंदाजाने. थोडंसं तूप टाकलेलं आहे आपल्याला, तुपाचं सुद्धा ह्याच्यामध्ये खूप कम कमी प्रमाण आहे. आता डोस्यांसाठी तूप लागत नाही आपल्याला, तर लागतंय कुठे, तर बटाट्याच्या भाजीसाठी लागलंय आपल्याला. खिरीमध्ये अगदी वरतून अर्धा चमचा मी टाकणार आहे, म्हणजे खूप कमी तुपात सुद्धा आपण हा पदार्थ केल्यामुळे खूप जास्त त्रासही होणार नाही, म्हणजे तेलकट नाहीये खूप, तुपकट नाहीये खूप. डोसा दोन्ही पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला काय करायचंय, भाजून व्यवस्थित घ्यायचंय. डोसा पहिला झालेला आहे आपला रेडी, तर दुसरा सुद्धा काढून घेऊया पटकन. पण हे पाणी जे आहे ना, हे अशा प्रकारे पाणी आपल्याला शिंपडायचे, नंतर फडक्याने पुसून घ्यायचे. तर हे तर तुम्हाला माहिती असेल, कारण की आपण जनरली बाहेर खाल्लं डोसा तर आपण ह्या प्रोसेस तिथे बघत असतो. सो मी हे पॅनमध्ये अशा प्रकारे करून काढते, त्यामुळे डोसा इझिली निघतो. इथे सुद्धा तेल किंवा तुपाचा वापर करण्याची गरज नाही, पाण्याचाच शिंतोडा मारायचा आहे आपल्याला आणि डोसा आपला इझिली निघतो, अजिबात चिटकत नाही. हा जो तवा आहे हा माझा आपण जे घावण करतो तोच तवा आहे. सो आता माझे डोसे सुद्धा झालेत रेडी आणि पटकन आपण काय करूया, खीर करून घेऊया. खीरीसाठी मी पाणी घेतलं होतं जवळजवळ एक ग्लास, त्याच्यामध्ये हे जे साबुदाण्याचे थोडेसे वेगळे काढले होते त्यातमध्ये ॲड केलेले आहेत. पाण्याला उकळी येऊन थोडंसं जाडसर होईपर्यंत अगदी पाच मिनिटं लागतात आणि साबुदाणे व्यवस्थित शिजतात सुद्धा, कारण हे आपण ऑलरेडी भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही जर कच्चे न भिजवता जर घेतले तर ह्याला खूप वेळ लागतो, पण तरीसुद्धा तुम्ही न भिजवता सुद्धा याची पेस्ट करू शकता.
आता ह्याच्यामध्ये आपण दूध ॲड करतोय. मी पाणी आणि दूध हे दोन गोष्टी मिक्स घेतलेल्या आहेत, पण तुम्हाला जर नको असेल तर मग तुम्ही नुसतं दुधात सुद्धा करू शकता. तर आता दूध टाकलेलं आहे आणि पुन्हा मीडियम फ्लेमवरती आपण ह्याला शिजवून घेतोय. केसर टाकलं म्हणजे कसं कलर अगदी छान येईल आणि याला कलर म्हणजे थोडासा येलोविश आल्यानंतर आणि क्रीमी टेक्स्चर येतं, कारण दुधाचा वापर केलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. आणि साबुदाणे शिजल्यानंतर थोडंसं ते जाडसर होतं. साबुदाणे शिजलेत कसे पाहायचे कसे, तर ह्याच्यामध्ये ट्रान्सपरंट होतात ते. तसंच शिजल्यानंतर आपल्याला टाकायची साखर. मी इथे अडीच चमचे साखरेचा वापर केलेला आहे. म्हणजे खूप गोड नाही, खूप पुचट नाही, अशा प्रकारे दोन ते अडीच चमचे साखर पुरे झाली एवढ्याला. आणि हे व्यवस्थित हलवले आणि मग नंतर गॅस बंद करून त्याच्यामध्ये वेलची पावडर सुद्धा टाकलेली आहे. सो आपली डिश झालेली आहे रेडी. बटाट्याची भाजी आलेली आहे प्लेटमध्ये आणि मस्त क्रीमी अशी खीर झालेली आहे रेडी साबुदाण्याची. बघा किती सुंदर दिसतीये. काकडी घेते बाजूला, काकडी घ्या, गाजर घ्या, म्हणजे पौष्टिक अशी थाळी आपली तयार होणार आहे. थोडंसं तूप टाकलंय खिरीवरती आणि हे डोसे सुद्धा माझे झालेत रेडी. अशा प्रकारे आपण ही रेसिपी आजची जी आहे ती पूर्ण झालेली आहे. ही थाळी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला थाळी हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.